कोकणचे वारसदार" या सिरीजमध्ये कोणी मोठे सेलिब्रिटी नसतील. सेलिब्रिटी हा एक आपल्यातीलच माणूस असेल, आपल्यातीलच असे कलाकार असतील ज्याने आपल्या कलेनं या समाजाला प्रबोधन केलं, मनोरंजन केलं, असे कलाकार असतील. कोकणी माणसाच्या जीवनावर या कलांचं मोठं गारुड आहे. या कला या कोकणी माणसाच्या जीवनाचा एक घटकच आहेत. त्यामध्ये येतात खेळे, नमन, जाकडे, शक्तितुरा, दशावतार, भजन, कीर्तन अशा कला आणि याच कला जपणारे हे कलाकार. आणि आजच्या एपिसोडमध्ये आपल्यासोबत आहेत असे कलाकार ज्यांनी रत्नागिरी जिल्ह्याला आपल्या कलेनं वेड लावलं आणि संगमेश्वर परिसरात मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध असलेले शाहीर शांताराम कावणकर बुवा. आज आपण हा पहिला एपिसोड यांच्यासोबत करणार आहोत आणि या कोकणचे वारसदार या सिरीजची सुरुवात करणार आहोत. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.
तुमचं नाव सांगा पहिले स्टार्टिंगला.
हा, शांताराम रावजी कावणकर.
शांताराम रावजी कावणकर. ठीक आहे, तर तुमचं बालपण वगैरे थोडंसं त्याच्याबद्दल थोडंसं सांगा.
बालपण म्हणजे कसं माहिती आहे, इथे आमची त्या वेळेला परिस्थिती गरीबच होती.
हा.
आई बाप शेतीच्यामुळे असं नाही, थोडं शिक्षण पण शेतीमुळं आणि परिस्थितीच्यामुळे शिक्षण पण कमी झालं.
बरोबर.
सातवी
सातवी त्यावेळेस, सातवी.
सातवी बालपण.
म्हणजे गरीब त्यावेळी सातवी म्हणजे गरीब
हो, त्यावेळी म्हणजे आता हे मला जवळजवळ आता 69 वर्ष चालू.
एकूण 70. म्हणजे आणि तर मग तुमचे मित्र परिवार वगैरे थोडं काय
मित्र आता माझे त्यावेळेला आता चालू.
चांगलं, म्हणजे आपण ते मोठे बुवा.
हा. हा, चालू त्यांच्या दोघींना आम्ही घरीच होते मध्ये.
दोघं बी.
दोघे म्हणजे त्या वेळेला आमचे गुरं असायचे, आम्ही गुरात असायचो.
त्यावेळेस तिकडे काही गावात वगैरे त्या गुराकडे असताना तिकडे काही चालायचे की नाही?
हा, ते जाताना गुराला जाताना मग आजची असते म्हणजे कारण की पहिले शिक्षणवाले ते होते.
संगीत वगैरे काय?
ते दहावी पास, दहावी पास होते ते.
बरोबर, म्हणजे ते तुमच्यापेक्षा जास्त शिकले. ओके, बरोबर.
दहावी पास होते. त्यांनी मुंबई सोडला मी.
हम्म.
मुंबई सोडून नंतर मग ते आंघोळीत आले होते.
आंघोळी चालली. हा.
हा, नाही, दुकान असतं गावाचं.
म्हणजे ते दुकान चालायचं.
चालू बुवा. हा.
हा.
हा, तिथे मग ते नाथ ओपन केला मी.
ओके.
हा, अंघोळ.
आंघोळ मग तिकडे.
हा, तिकडे नाथ ओपन केला मी. नंतर मग तिकडनं आपल्या गावात आली.
मग तुमची मैत्री त्यावेळेस झाली.
हा, आमची म्हणजे आपल्या गावात आल्यानंतर आमची मैत्री आली.
ओके.
हा, मग त्यांच्याबरोबर जाऊन जाऊन आम्ही गायकी शिकलो.
ओके.
गायकी शिकलो आणि आमची खरं म्हणतं म्हणजे गुरु गणपती बुवा दाभोळकर.
हा, ते दाबून म्हणजे तिकडे अजून पण ते चालतं वगैरे मांड वगैरे हा.
दाभोळ. हा. हा, मांडघरी व्हायला. आम्ही मांडाला आम्ही जे म्हणतात सागरीत.
मग तुम्ही कोणत्या वया तिकडे गेला होता मांडाला?
मांडाला आम्ही हा, लग्नाची लय आधी.
लग्नाच्या आधी की नंतर? हा.
हा, होती जवळजवळ मला वाटतं काय 17-18 वर्षे होती का नव्हती.
ओके.
हा, या टायमा, हा, या टायमात आम्ही गेलो तुम्ही त्या ह्यांच्यावर नाही, हे आधी झालेले आहेत.
17-18 वर्ष. तिथे दोघे एकत्र गेलात पण ते आधी गेले? ओके, ते मोठे थोडेसे
हा, ते आधी अगोदर आमच्यापेक्षा अगोदर वयान ना ते. हा, मुळे आमच्यापेक्षा मोठे होते.
मोठे आहेत का ते? हा हा.
त्यांच्या अगोदर आमचे शांताराम गुरु म्हणजे बापूचा शांताराम म्हणते.
हा हा.
मधल्या घरातले.
ते शांताराम बुवा.
हा, म्हणजे महादेव नाही ना, हा त्यांच्या घरातले ते पहिले ते वसतात, ते पहिले सांगून त्यांनी.
हा, माहिती मला. हा हा. ते स्टार्टिंगला होतं, त्याच्यानंतर?
हा, त्यांना त्यांना हे शिक्षण नव्हतं.
ओके.
हा, पण प्रथम पहिले सुटला हे भागाबुवा समजा, लक्ष्मण बुवा तुमचे दिले ते हे पहिले तिथं जेव्हा आमचा समजा आम्ही तेव्हा लहान होता तिथं गेलो पण नव्हता.
त्यांना बघून वगैरे असं.
हा, ते नंतर मग हा हे कालचं होतं पण कालचं हो.
मग त्यांना बघितलं असेल तुम्ही? हा, ते बरोबर.
आता भागाबुवा इथे समजा आता ही आमची शेती आहे ना, इथे इथे यायचा बसाय भागाबुवा ना, मग थोडीशी यायचा ना, तर त्याने काय आम्हालाही सांगायचं ना असं हे जुन्या गोष्टी सांगायचा, परत ही त्रास वगैरे काही मस्त बोलायचा भागाबुवा.
हा. संध्याकाळी. हा हा. बरोबर, जुन्या गोष्टी वगैरे. ओके.
भारी भारी एक नंबर होता. पण त्या थोडीशी नशा त्याच्यामुळे नंतर मग हा असं आलं.
हा, ते तर नशेत बरेच गेले.
म्हणजे ते नामाची होती भागाबुवा.
ते त्यांची कला वेगळी होती आणि शानूबुवांची कला वेगळी होती.
एकच गुरु एकच गणपती बुवा.
एकच सर्व.
हा दाभोळकर, हा दाभोळकर गणपती बुवा.
हा.
पण नंतर मग ते अलग, कारण असं आहे माहिती आहे, एकमेकांना पटत नसल्यामध्ये अलग होणे.
बरोबर. ते तर आहे.
हा, कारण बुवा, हा कारण बुवा थोडीशी दारू घ्यायचं ना, त्यात लोकांना काहीतरी गांधी काहीतरी बोलायचे पण हा, आणि आपण सापा असलो की आपण जरा आपल्या ती लाज वाटायची.
सर्वांची म्हणजे प्रत्येकाची कला वेगवेगळी आहे. हा. थोडस त्या लोकांना लागायचं. हा, ते तर.
या अंदाजात लोक ते सुटले नंतर म्हणजे आम्हाला माहिती नाही, यावर लहान होतो सुटलेले आहे.
हम्म. तुमचे वडील वगैरे काय?
ना वडील माझे लहान असताना जवळजवळ 2 वर्ष होते त्यावेळी वडील गेले माझे.
त्यावेळेस येईल. म्हणजे त्यावेळेस म्हणजे हे नाही.
हा, माझी आई होती, तुमच्याने मला हा चांगला केला होती.
हा. म्हणजे काका, हा.
हा तुमच्यापेक्षा तुमच्या
म्हणजे शिक्षण इथे जावं लागेल.
हा गावामध्ये आम्ही खाली निव्यात गावामध्ये होती बरं, आणि निव्यात 5वी 7वी.
हा. बरोबर. म्हणजे त्यावेळेस शिक्षण घेतलंय तुम्ही म्हणा होता.
हा हो हो. आणि नंतर मग शाडूबुवाच्या नंतर मध्ये आम्ही ते दाबल्या गेलो तिकडे मांडाबिडा बसून ते पहिले व्यवस्थित करून नंतर मग शाडूबुवाबरोबर नमन म्हणा काय चालू झालं.
चालू आहे.
बोललो शाडूबुवा जवळजवळ 20-22 वर्षी जवळ आम्ही हे केलं.
बरोबर.
नंतर मग शाडूबुवा आज हे झाल्यानंतर मग आम्ही हो नाही त्यांनी चालू केलं होतं त्याच्यामध्ये, म्हणजे भादू शंकर गुजरी ते त्यांनी चालू केलं होतं.
थोडं हे केलं. हा.
नंतर आम्ही जे आमचा समाज होता आम्ही नंतर सपोर्ट केला.
हा. त्याच्यावर. तर थोडंसं आधी सेवनीच्या डान्स नाचाबद्दल सांगा थोडंसं, म्हणजे लोकांना असं समजलं पाहिजे की सेवनीचा डान्स काय आहे.
हा ते डान्समध्ये काय माहिती आहे, आता संगीत निराळा आहे ना, शिवणी निराळा आहे.
हा. हा, म्हणजे आता जे जाखडी चालतं आणि सेवनीचा त्या वेगळं आहे थोडं.
हा, आता डान्स हा वेगळं आहे आणि संगीत हे वेगळं आहे.
ओके.
म्हणजे काय माहिती आहे, संगीत ते ह्याच्यावर जसे आपण डॅन्स काम करतात, संगीतमध्ये गाणं असतात आणि त्याच्यावर ते संगीतमध्ये असते डॅन्स काम करतात ते पद्धती.
ओके. हा.
पण आता जाकडी म्हटल्यानंतर ती भरपूर.
हा, एकदम म्हणजे
हा,
अच्छा.
आणि त्यावेळेला असा कपडा नव्हता,
त्यावेळेस संगीत रंगीत संगीत काय नाही.
काय नाही, फक्त घेतली बती पाहिजे ना, हा ते लावायची आणि ते हे बघा कागद असायची, हा लाल कलर हिरवा कलर हा ते लावायचं, म्हणजे बत्तीचा कलर येईल ना लावायचा.
म्हणजे ते गॅसच्या बत्तीवरती फक्त. ओके. हा, ते जिलेटिन कलर, लाल कलर, हिरवा कलर वगैरे हा, म्हणजे बत्तीलाच लावायचं.
हा, आणि कपडे कसे साधे
साधे.
म्हणजे फक्त अशी याच्यावर
लाईटी बिटी घ्यावा ना ह्याच्या नमन घेत नमाला बांधला लाईटी.
फक्त याच्यावर जिलेटिन पेपर आणि लाईट आपल्या बत्त्या बत्त्या वगैरे.
हा ह्याच्यावर
त्या बत्त्या कोणाच्या गावाला असायची, बाहेरून विकत आणायची असं.
गावाच्याच असेल नाही म्हणजे बाहेर कुठे आणायची अधिक
हा, कारण ते मला मागे समजलं होतं की बाहेरून पण घेऊन यायचे.
बाहेर ह्याची आणायची ना मग बेला ठिकाणा जोडायची त्यांच्याकडे घेऊन यायची.
हा, त्यांच्याकडून घेऊन यायचे. ओके. म्हणजे ते तेवणीचं फक्त काय त्याच्यामध्ये काय असायचं, म्हणजे थोडंसं स्वरूप सांगा, तेवणीचं काय असायचं?
चिवणीचं म्हणजे काय माहिती आहे, आता नाच जरी चिवल्या वाटला तर गायकी पण अलग राहतो चिवणी
हा. हा, म्हणजे दोन वेगवेगळं असं.
वेगवेगळ्या संगीत संगीत म्हणजे ते असतील काय.
हा.
हा जागृत म्हणजे काय माहिती आहे, जागृत तरी या गावाच्या गावात असती गावाच्या गावात तरी पण समजा काय असा पूर्वीसारखं काही पूर्वी कशी लाकडी असायची अगदी साधी चंपट चड्डीना बॉडी बिना ते हा.
जाखडीचं स्वरूप सांगा थोडंसं. हा. हा. बरं. त्याच्यावरती करायचं. हा.
आणि आता म्हणजे काय ते लायटिंग किती त्या किती काय किती काय त्याला जास्त त्या सगळं म्हणजे आणि ह्याच्यावर आली चालली नाही संपलं विषय.
झगमगाट जास्त आहे, कला कमी आहे, झगमगाट जास्त आहे. म्हणजे झगमगाट असला की संपला विषय. गाणं नाही तेव्हा सूर नसलं चाललं तर चाललं नसलं तरी चालतं.
ते काय नाही, फक्त हे पाहिजे.
हा, झगमगाट आहे मग झालं बरोबर सगळं.
हा हा. आणि काय माहिती आहे, सामीचा कोण आहे ना त्याला उलटा पालटा टोमणं होऊन हे पाहिजे जास्त म्हणजे जास्त आमचं नाही.
हा. हा, ते झालं गेलं. तेव्हा स्टार्टिंगला म्हणजे फक्त सुरुवात कशी व्हायची?
सुरुवातीची गणापासून पहिली प्रार्थना.
गाणं. हा, गाणापासून मग पुढे प्रार्थना.
हा पहिली प्रार्थना घ्यायची.
हा, नंतर स्तवन वगैरे, मग नंतर मग गवळण.
हा पहिली पहिली प्रार्थना पहिली पूजा असेल.
हम्म.
प्रार्थना हे बरेच आहेत पण एक सांग एक सांग
हा, तुमच्या आवडीची सांगा. हा, तुमच्या आवडीची हा, चालेल.
हवाचा भुकेला माझा पांडुरंग, हवाचा भुकेला माझा पांडुरंग, हे तुझे नाव घेता विघ्न होती भंग, तुझे नाव घेता विघ्न होती भंग, प्रतिमा तुझे ती आरशात भिंग, प्रतिमा तुझे ती आरशात भिंग, हे युगान युगे तू रुक्मिणी संग, युगान युगे तू रुक्मिणी संग, भजनी कीर्तनी होसी सुदंग, भजनी कीर्तनी होसी सुदंग, हे किती गुण गाऊ आठवू अभंग, किती गुण गाऊ आठवू अभंग, तव चरणाचा धातली गातो अभंग. सुरुवात सुरुवात
ही ही तुमची प्रार्थना सुरुवात, बरोबर. सुरुवातीपासून नंतर मग गाणं वगैरे.
गण, नंतर मग गवळ गवळ आठवू तुझा किती आठवू तुझ्या गुणा, तू सूत्रधारी जाणारा रे तुला पंथ कळेना तुला, तू सूत्रधारी जाणारा रे तुला पंथ कळेना तुला.
ओके. कसं आहे? साधन.
हा संगीत मध्ये ही चाल संगीत मध्ये म्हणजे जे संगीत दाखलीमध्ये केवणीमध्ये ही नव्हतं आहे ही संगीत मध्ये.
संगीत. ओके. नाही, हे संगीत मध्ये.
हा केवणी तुम्हाला सांगतो मी.
आणि केवणीमध्ये कसं झालं तर? हा.
गौरीच्या नंदना करू तुला वंदना, दे आसरा हो करुण गणा, दे आसरा हो करुण गणा. तो विनाशी स्वयं प्रकाशी जाऊ नये शुभ कार्यासी, पूजन मूर्ती करू आरती अष्टविनायक बिलपासी, हे भक्त विनवितो तव चरणासी, हे भक्त विनवितो तव चरणासी, करून तुला वंदना दे आसरा हो करुण गणा. ह्या केवणी जेवण हा ह्याच्यावर
केवणी त्याच्यावरती फक्त त्याच्यावरती ठोक्यावरती नाचायचं.
घागर शिरावर घेऊन निघाली पाण्याला गवळण निघाली, पाण्याला गवळण निघाली, पाण्याला गवळण. या गोपिका ग साऱ्या मिळून ग, साऱ्या मिळून ग, जाऊ यमुनेला माट भरणी ग, माट भरणी ग, अवचित कोठून येईल काना, हे अवचित कोठून येईल काना, धरील पदराला निघाली पाण्याला गवळण निघाली, पाण्याला गवळण. या दलवातून माट भरताला, माट भरताला, या दलवातून माट भरताला, माट भरताला, खडा मारी ग हरी माताला लाड वाटेला निघाली निघाली, पाण्याला गवळण आहे बैलाची जोडी चाले भरा भरा किल्लारी, आहे बैलाची जोडी जोरात हाकलायची. चल माझ्या राजा चल माझ्या सरजा बिगी बिगी डवला रे, बिगी बिगी डवला रे, बोट जोडून पाणी लावूया शेताच्या बांधावरी रे. शेत माझा औंढा रंगात आलं, वाऱ्यानं वारे डोळू लागलं, कंठावर येऊन बैसली देवी श्रावण महिनाची, श्रावण महिनाची. किल्लारी आहे बैलाची जोडी जोरात हाकलायची, किल्लारी आहे बैलाची जोडी जोरात हाकलायची.
हा
हा छंद आहे.
मस्त छान लिहिलंय तुम्ही.
आज दोन तीन पुढे हात कडवी पण ती हातात आठवत आठवत आठवत.
नाही नाही, चालतंय, इच्छा चालेल मग एवढं झालं थोडं आनंद.
हा बाबा आनंद आहे. कारण काय माहिती आहे, या पुढची पिढीला आमचा लय आशीर्वाद आहे याबाबत.
नाही नाही, ते हे आम्हाला पुढे कंटिन्यू दाखवायचं, पुढच्या येणाऱ्या पिढी पण तुम्हाला बघतील.
मग केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
त्यामुळे आमचा प्रयत्न हा आहे की म्हणजे पुढे येणाऱ्या लोकांनी तुम्हाला बघितलं पाहिजे.
हा नाही ते पण केलंच पाहिजे थोडं.
आता तुम्ही गेल्याच्या नंतर पण लोक म्हणतील हा असं बुवा होते, लोक बघतील आता तुम्हाला युट्यूब वरती बघतील, सर्व ठिकाणी बघतील, म्हणतील हा एक बुवा होतो आमच्या गावामध्ये.
हा बरोबर आहे. नाही बरोबर. हा कारण काय माहिती आहे, कसं माहिती आहे, जर आपण जर आज नाही केलं तर पुढं पुढली पिढीवर पुढे तसे करणार आहे आणि ते करायच लागणार आहे.
हा, साहजिकच तेच. हा, म्हणून आम्ही एक ट्राय करतो की आमच्या तर्फे लोकांनी तुम्हाला बघितलं पाहिजे आधी.
बरोबर आहे. काय माहिती आहे, आता बघा, आता
हा, गावातले जे कलाकार आहेत जुने जुने ते पुढे लोक दुनियेसमोर आले पाहिजे.
आले पाहिजे आणि ते त्याची पुढली पण कला नाही पुढल्याने केली पाहिजे.
बरोबर.